Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण past perfect tense म्हणजेच पूर्ण भूतकाळातील इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये WH type question बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भूतकाळातील येस नो टाईप क्वेश्चन पाहिले, तेव्हा तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भूतकाळातील WH type question, आता WH type question म्हणजेच काय की असे प्रश्न की ज्यांची सुरुवात ही प्रश्नार्थक शब्दाने होत असते, जसे की what, where, why, whom, when अशा प्रकारचे शब्द वापरून या प्रश्नांची सुरुवात ही होत असते. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भूतकाळातील हे WH टाईपचे प्रश्न इंग्रजीमध्ये त्याच्या रचनेनुसार कसे तयार केले जातात ते बघणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर इथे बघा, मी इथे मराठीतून काही प्रश्न लिहिलेली आहेत. तर या प्रश्नांचे आपण त्याच्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तर इथे सर्वात आधी आपण स्ट्रक्चर बघणार आहोत. तर इथे बघा, मी सर्वात आधी लिहिलेलं आहे WH word, म्हणजे अशा प्रश्नांची सुरुवात ही प्रश्नार्थक शब्दाने होत असते. त्यानंतर आपल्याला हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरावे लागते. हॅडनंतर आपण घेत असतो कर्ता, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, कर्ता घेत असतो. त्यानंतर V3 form घेत असतो, म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप हे वापरले जाते आणि सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म घेतले जाते. तर अशा प्रकारे मराठीचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना या प्रश्नांचे रचना ही अशा प्रकारे येणार आहे. तर आता सर्वात आधी पहिला प्रश्न आपण घेणार आहोत, तुम्ही त्याला किती पैसे दिले होते? बघा, हा जो प्रश्न आहे या प्रश्नातला आधी प्रश्नार्थक शब्द कोणता आहे तर किती, म्हणजेच हा आपल्याला सुरुवातीला घ्यायला लागणार आहे. प्रश्नार्थक शब्द हा सुरुवातीला आपण घेणार आहोत. मग आता कितीसाठी आपण काय वापरत असतो इंग्रजीमध्ये? How much किंवा how many. मग आता आपल्याला इथे किती पैसेसाठी how much वापरायचं आहे का how many वापरायला पाहिजे? तर हे बघा, how many हे काउंटेबल नाऊनसाठी वापरलं जाते आणि how much हे अनकाउंटेबल नाऊनसाठी वापरलं जाते. आता how many countable noun म्हणजेच कसे की ज्याला आपण 1 2 3 4 अशा नंबरमध्ये आपण त्याला मोजू शकतो. आता इथे तुम्ही म्हणाल की किती पैसे म्हणजेच पैसे आपण मोजू शकतो, पण असं नाही आहे, आपण 1 पैसा, 2 पैसे, 3 पैसे अशा प्रकारे आपण पैसे मोजू शकत नाही. त्यामुळे इथे आपण काय वापरणार आहोत, how many का how much? तर आपल्याला इथे वापरावं लागणार आहे how much, कारण हे अनकाउंटेबल आहे. आपण 1 2 3 अशा प्रकारे पैसे मोजू शकत नाही, म्हणून आपण इथे प्रश्नाची सुरुवात कशाने करणार आहोत तर how much म्हणजेच किती, आणि आपल्याला पुढे घ्यावं लागणार आहे how much मनी म्हणजेच किती पैसे. अशा प्रकारे याची सुरुवात होणार आहे, how much money.
म्हणजेच काय तर किती पैसे. प्रश्नार्थक शब्द आधी घेतला. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे had. How much money had. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कर्ता. कर्ता कोणता आहे मग? तर तुम्ही. मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये यू वापरतो, म्हणून आपण इथे यू घेतलं. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे तिसरे रूप घ्यायचे आहे कर्त्यानंतर. मग आता क्रियापद कोणतं आहे इथे? दिले म्हणजेच देणे. त्यासाठी आपण गिव हा शब्द वापरत असतो. आता त्याचं तिसरे रूप घ्यायचं आहे गिव्हन. गिव्हन, गिव, गेव आणि गिव्हन हे तिसरं रूप आहे क्रियापदाचं. त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी घ्यायचं आहे ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. आता कर्म कोणता आहे तर त्याला. कोणाला किती पैसे दिले तर त्याला. मग त्यासाठी आपण वापरतो हिम, म्हणून शेवटी आपण घेणार आहोत हिम आणि शेवटी क्वेश्चन मार्क. बघा आता, how much money had you given him? तुम्ही त्याला किती पैसे दिले होते हा प्रश्न आपण विचारत असतो. तर मग तो हाऊ मचने सुरुवात करायचा, कारण हे काय आहे, पैसे हे आपण काय करू शकत नाही, मोजू शकत नाही 1 2 3 अशा स्वरूपात, म्हणून आपण इथे how much हे वापरलेलं आहे. How much money had you given him. त्यानंतर नेक्स्ट बघा, तू कोणाला विचारले होते. बघा आता या प्रश्नामध्ये कोणाला हा प्रश्नार्थक शब्द आहे. मग कोणाला त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरत असतो शब्द, तर हुम. हुम हा शब्द वापरत असतो. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, हुम नंतर प्रश्नार्थक शब्दानंतर हॅड घ्यायचे आहे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत तर हुम हॅड. त्यानंतर घ्यायचं आहे कर्ता, सब्जेक्ट, तो कोणता आहे, तू. मग तूसाठी आपण इंग्रजीत इथे यू वापरतो, हुम हॅड you. त्यानंतर आपल्याला क्रियापद बघावं लागेल, कारण आपल्याला त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप घ्यायचे आहे, म्हणून विचारले, विचारणे हे मूळ क्रियापद आहे, त्याला आपण इंग्रजीत आस्क हा शब्द वापरतो. आता ते तिसरे रूप आहे आस्क्ड. आता इथे ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म नाही आहे, म्हणून इथे द्यायचं आहे question mark. Whom had you asked, तू कोणाला विचारले होते. अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार झालेला आहे इंग्रजीमध्ये, हुम हॅड you ask. आता नेक्स्ट बघा, तो किती वेळ तुमची वाट पाहत होता. बघा आता हा प्रश्न आपल्या बोलण्यामध्ये बऱ्याच वेळेला येत असतो, तो किती वेळ तुमची वाट पाहत होता. बघा आता किती वेळ यासाठी प्रश्नार्थक शब्द काय आहे तर how long. How long. त्यानंतर आपण सहाय्यकारी क्रियापद काय घेत असतो तर हॅड. How long had. त्यानंतर आपण घेत असतो कर्ता. कर्ता कोणता आहे, तो. मग तोसाठी आपण इंग्रजीत ही हा शब्द वापरतो, how long had he. नंतर क्रियापद बघायचं, कारण आपल्याला क्रियापदाचे तिसरे रूप घ्यायचं आहे. वाट पाहत म्हणजेच वाट पाहणे हे मूळ क्रियापद आहे, त्याचं तिसरं रूप वेटेड.
वेटेड आणि ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे? तुमची. त्यासाठी आपण यू हा शब्द इंग्रजीत वापरतो आणि मग शेवटी द्यायचा आहे question mark. How long had he waited you? तो किती वेळ तुमची वाट पाहत होता? बघा आता how long म्हणजेच किती वेळ, तो त्यासाठी ही घेतलेला आहे, वाट पाहत होता म्हणून वेटेड आणि होतासाठी आपण इथे हॅड घेतलेला आहे आणि तुमचीसाठी ते यू घेतलेलं आहे. म्हणजे स्ट्रक्चरनुसारच आपल्याला हे प्रश्न असे प्रकारे तयार करता येतात. जर तुमचं स्ट्रक्चर लक्षात असलं, तुम्हाला माहिती असलं तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा प्रश्न अशा प्रकारे मग इंग्रजीत ट्रान्सलेट करू शकता. आता नेक्स्ट बघा, तू नाश्त्यात काय खाल्ले होते? बघा आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? काय. मग कायसाठी सर्वांना माहितीच आहे, आपण इंग्रजीत व्हॉट हा शब्द वापरतो. नंतर काय घ्यायचं असते तर हेल्पिंग वर्ब म्हणजे सहायकारी क्रियापद हॅड घेत असतो आपण. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? कर्ता. कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? You. What had you. कर्त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते क्रियापदाचे तिसरे रूप. क्रियापद आहे खाल्ले म्हणजेच खाणे, त्यासाठी ईट हा शब्द आपण इंग्रजीत वापरतो. त्याचं तिसरं रूप आहे इटन, म्हणजेच ईट, एट आणि तिसरं रूप eaten. What had you eaten? तू काय खाल्ले होते, कशामध्ये? तर नाश्त्यात. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? For breakfast. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह. बघा, what had you eaten for breakfast? तू नाश्त्यात काय खाल्ले होते, अशा प्रकारे. नंतर आता नेक्स्ट बघा, पाऊस केव्हा पडला होता? बघा आता इथे केव्हा हा प्रश्नार्थक शब्द आहे, मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये वेन हा शब्द वापरत असतो. वेन म्हणजेच केव्हा. म्हणजे प्रत्येक प्रश्नार्थक शब्दासाठी तुम्हाला इंग्रजी शब्द देखील माहिती असणे गरजेचे आहे. केव्हासाठी आपण वेन वापरतो. नंतर सहायकारी क्रियापद आपण घेतो हॅड. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असतो? कर्ता. आता बघा इथे कर्ता दिलेला आहे का? कर्ता नाही आहे. मग इथे फक्त एक हवामानाविषयी सांगितलेलं आहे, विचारलेलं आहे पावसाविषयी. मग अशा वेळेला आपण कर्ता काय घेत असतो हे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी नेहमीच सांगत असते. ईट हा कर्ता आपण घेत असतो. When had it. मग आता पाऊस, त्यासाठी आपण काय शब्द वापरतो? रेन. त्याचं थर्ड फॉर्म आपल्याला घ्यायचं आहे रेन. शेवटी द्यायचं आहे question mark. When had it rained म्हणजे पाऊस केव्हा पडला होता, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, आपण कसे भेटलो होतो? बघा आता या प्रश्नामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे कसे. मग कशासाठी आपण कोणता कसा, कशी, कसे, त्यासाठी आपण काय शब्द वापरतो प्रश्नार्थक शब्द इंग्रजीत? हाऊ.
त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते होतोसाठी? सहायकारी क्रियापद हॅड. How had. नंतर आपल्याला कर्ता घ्यायचा असतो. आता आपण किंवा आम्ही, त्यासाठी आपण वी वापरतो. इंग्रजीमध्ये वी हा शब्द वापरतो. नंतर आपल्याला क्रियापदाचे तिसरे रूप वापरायचे असते कर्त्यानंतर. मग इथे आधी क्रियापद बघून घ्यायचो. भेटलो म्हणजेच भेटणे, त्यासाठी मीट हा शब्द आपण वापरतो. आता ते तिसरं रूप आपल्याला घ्यायचं आहे, ते आहे मेट. ऑब्जेक्ट नाही आहे इथे, शेवटी द्यायचं आहे question mark. How had we met? आपण कसे भेटलो होतो? अशा प्रकारे मग हा इंग्रजीमध्ये इथे प्रश्न तयार झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, ते कधी निघाले होते? बघा, आता इथे प्रश्नार्थक शब्द मग कोणता आहे? मराठीतला आधी ओळखून घ्यायचा, तो आहे कधी. आता कधीसाठी सुद्धा आपण कधी, केव्हा, त्यासाठी काय वापरत असतो प्रश्नार्थक शब्द? तर when. When हा शब्द आपण वापरत असतो. मग नंतर काय काय घेत असतो आपण? सहायकारी क्रियापद हॅड, when had. नंतर घेत असतो कर्ता. कर्ता काय आहे? ते. तेसाठी आपण इंग्रजीत दे हा शब्द वापरत असतो. When had they. आणि निघणे म्हणजेच त्यासाठी लिव्ह हा शब्द आपण LEAV हा शब्द वापरत असतो इंग्रजीत. त्याचा थर्ड फॉर्म आहे लेफ्ट. ऑब्जेक्ट नाही आहे, मग शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा आहे, प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. ते कधी निघाले होते? When had they left? अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार झालेला आहे. आता आपण जे वेगवेगळ्या प्रकारचे टेन्स बघतो आहे, त्या टेन्सचे जे प्रकार आहेत ते सुद्धा आपण बघत आहे. आणि आणखी त्याच्यामध्ये त्यातले होकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य, त्यानंतर yes no type question, WH question असे वेगवेगळे व्हिडिओ तयार करून मी प्रत्येक भागावरती जास्तीत जास्त वाक्य घेण्याचा प्रयत्न करत आहे. कारण जेवढी जास्त वाक्य मी घेईल तेवढी तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस होत जाईल आणि ते स्ट्रक्चर मग जास्तीत जास्त तुमच्या लक्षात राहील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भूतकाळातील WH टाईपचे क्वेश्चन मग मराठीत घेऊन ते इंग्रजीत ट्रान्सलेट केलेले आहेत. आता इथे बघा, हा शेवटचा प्रश्न आहे, ती कुठे गेली होती? तर हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. ह्या प्रश्नाचे वरील स्ट्रक्चरप्रमाणे तुम्ही इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे. ती कुठे गेली होती? आता इथे सुद्धा क्लिअर आहे, प्रश्नार्थक शब्द कुठे आहे, कुठे हा आहे, त्यानंतर कर्ता आहे ती, गेली हे क्रियापद आहे. अशा प्रकारे मग यांचा उपयोग करून तुम्ही स्ट्रक्चरप्रमाणे हे वाक्य, हा प्रश्न ट्रान्सलेट इंग्रजीमध्ये करायचा आहे. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.